Eknath Khadse आता स्वगृही परततायत हे तर स्पष्ट झालेलं आहे. मात्र या भाजप पक्षप्रवेशावेळी देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनांसोबत चर्चा झाली का या प्रश्नावर मात्र एकनाथ खडसेंनी उत्तर देणं टाळलंय. उद्यासाठी काहीतरी ठेवा अशी सारवासारव खडसेंनी केली. तेव्हा फडणवीस आणि महाजनांवर खडसेंची नाराजी कायम आहे का अशी कुजबूज सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे खडसेंच्या भाजपमधल्या प्रवेशाला आपला विरोध नसल्याचं गिरीश महाजनांनी म्हटलंय.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनची काही चर्चा झाली का आपली, म्हणजे इथले पण नेते?
चला आता उद्यासाठी काही ठेवा,
भाऊ कोण कोण जाणार आहेत?
उद्यासाठी ठेवा आता.
नाही, माझा कुठेही त्यांना विरोध नाही. आता ते म्हणता माझी पोच एकदम वरती 1-2 नंबरकडे आहे, पंतप्रधानांकडे आहे, अमित भाईंकडे, तर मला वाटतं मी त्यांना कोण विरोध करणार, मी छोटा कार्यकर्ता आहे. पण आता ते नेहमी नेहमी सांगतात, काल त्यांनी बऱ्याच ठिकाणी सांगितलं की झालं, आज झालं, उद्या झालं, आता मी पण त्याची वाट बघतोय आपल्यासारखंच.
पण अटी व शर्ती टाकल्या तुम्ही, कुठल्या अटी व शर्ती आहेत?
ज्या पद्धतीनं ज्या
अटी व शर्ती कुठल्या आहेत लता
आता ते सांगतायत की माझं लाईन हॉटलाईन आहे वरती आहे, त्यामुळे मला कसं माहित असेल त्यांच्या काय काय.
पद्धतीने.